नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
देशाचा अर्थसंकल्प काही दिवसातच मांडला जाणार आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसदेत आपला अर्थसंकल्प सादर करतील. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने एक मोठं पाऊल उचललं होतं आणि त्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड pension स्कीम म्हणजेच UPS अधिकृतपणे घोषणा केली. यासोबतच ही नवीन pension योजना कधीपासून लागू केली जाईल हे देखील जाहीर करण्यात आले. सरकारने युनिफाईड pension योजनेची राजपत्र अधिसूचना जारी केली आहे. केंद्र सरकारने गेल्या वर्षी ऑगस्ट 2024मध्ये ही योजना सुरू केली. यामध्ये जुनी pension योजना आणि राष्ट्रीय pension योजना यांच्यात संतुलन साधताना केलेल्या नियोजनामध्ये ही योजना तयार करण्यात आली आहे. निवृत्तीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी pension प्रदान करण्यात येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी हा फायद्याचा निर्णय ठरणार आहे. पीटीआयच्या वृत्तपत्रानुसार व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.